त्याने संजना तू कधी आली असे म्हटले तर प्रेमिलाला जाग आली. ती डोळे उघडून बघू लागली आणि एक मूक संवाद केला. ते मला डोळ्याच्या हावभावावरून व खुणाखाणा केल्या यावरून संजयला कळले. काय करावं या पोरीचं, हे काही तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. संजय म्हणाला, प्रेमिला उठ आता, पुरे झाले झोपणे, काही चिंता आहे की नाही? ही बघ संजना दिवसभर अभ्यास करीत आहे आणि आपण खुशाल झोपलो. हे ऐकून संजना तिथून तिच्या घरी निघून गेली. यावर प्रेमिला म्हणाली, मला तिचा अभ्यास माहिती आहे. हे ऐकून संजयने प्रेमिलाला डोळे दाखवून शांत बसवले. थोड्या वेळाने संजना त्या ठिकाणी आली आणि म्हणाली, थोडा नाश्ता करायचा काय? त्यावेळी प्रेमिलाची आई म्हणाली, तू केलाय का संजना? त्यावर थोडा दम काढून संजना म्हणाली, मी नाही केला, पण कांदा मी चिरून दिला आईला. हे ऐकून प्रेमिला व संजय यांना हसू आले. याचा संजनाला खूप राग आला. गाल फुगूनच ती खोली बाहेर पडली आणि तिकडून चार नाश्त्याच्या प्लेट घेऊन आली. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरचा राग गेला नव्हता. म्हणून प्रेमिला म्हणाली, नाश्ता छान झाला, पण हा कांदा बारीक पाहिजे होता. त्यावर संजय म्हणाला, तो कांदा जास्त जर बारीक कापला असता तर संजनाचे डोळे लाल झाले असते. आताच तर ती बघ कशी लाल लाल झाली बघ. हे ऐकून संजना गालात हसली आणि या जोकनंतर सगळेच हसायला लागले. ऐन दिवे लावण्याची वेळ होती. संजय मित्राच्या खोलीवर जाताना संजनाला दिसला. तशी ती पण त्याच्या मागोमाग गावातील मुलीच्या घरी गाईड मागण्याचे निमित्त करून घरून त्याच्या त्याच दिशेने पाठलाग करीत निघाली. आणि संजय थोडा लांब होता तेव्हाच संजनाने त्याला संजय संजय असा आवाज देऊन थांबवले. संजयने पाठीमागे बघ बघितले तर ही संजना आहे हे ऐकून तो थांबला. म्हणाला, काय म्हणते? त्यावर ती म्हणते, तू किती वेळ बसणार आहे इकडे? संजय थोडा थांबून म्हणाला, का? सहज विचारलं. नाही, मला पण थोडा वेळ मैत्रिणीशी बोलायचं आहे. नंतर अंधार होईन, मला सोबती होशील, एकटीला भीती वाटते. त्यावर संजय म्हणाला, तू असे काही करू नको, तू लवकर निघून जा. प्रेमिला व तिच्या आईला सुद्धा गैरसमज होईल, असं काही काम करू नको. त्यावर संजना म्हणाली, असा कसा आहेस तू? मी मुलीची जात असून घाबरत नाही आणि तू घाबरतो. अगं संजना, तुझं काय करू मला समजत नाही, तुला कसं समजावून सांगू? ते काही नाही, मला सांग तू कोणाकडे चालला आणि किती वाजता निघणार? त्यावर वैतागून संजयने खोली मालकाचे नाव सांगून पुढे जाणार. त्यावर संजना म्हणाली की वेळ सांग, माझ्या मैत्रिणीकडे जाते.
तशी निघते त्या ठिकाणाहून. त्यावर यावर संजय ठीक आहे असे म्हणून पुढे निघून गेला. परत येताना संजयच्या मागे संजना येऊ लागली आणि मध्येच संजयचा हात धरून, हा माझा फोटो घे, तुझा फोटो घरी गेल्यावर दे, नाहीतर मी तुझे परीक्षेचे ओळखपत्र लपवून ठेवील. हे सारे ऐकून संजयचे हातपाय गळून गेले. मनोमन म्हणे, देवा, हे काय लावलं माझ्याभोवती, मला काहीच कळत नाही. यानंतर संजय झपाट्याने पावले टाकीत संजनाच्या खूप आधी घरी पोचला. घरी आल्यावर दोन ग्लास गटागटा पाणी पिला. हे पाहिल्यावर प्रमिला म्हणाली, अरे शांततेने पी, तुझ्या मागे काय वाघ लागला होता की काय?